यूथ महाराष्ट्र, महाराष्ट्राचा बुलंद आवाज. ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
असद पिंटू, अखलाक बडे, आपटा ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, या परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनी, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, आर पी I, Rashtrawadi Congress पक्षाचे सर्व प्रमुख नेते मंडळी, माडभुवन येथील सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, देशाच्या लोकसभेची निवडणूक होत असताना मावळ लोकसभा मतदारसंघाचं मतदान येत्या तेरा मेला होत आहे आणि त्या अनुषंगानं महेशजी बालदी आणि प्रशांतजी ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आजची जाहीर सभा होत असताना अनेक कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. त्यांचं देखील मनस्वी स्वागत करतो, कारण देशामध्ये गेले दहा वर्ष पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली असलेलं सरकार, या सरकारच्या माध्यमातून गरीब, कष्टकरी, आदिवासी बांधवांना न्याय देण्याची भूमिका आणि गरीब माणसाला खऱ्या अर्थानं केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक योजना पोहोचवण्याचं काम देशाचे पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. मी तर म्हणून देशामध्ये सर्वाधिक मोठं काम काय झालं, ते एक आदिवासी महिला की ज्या आदिवासी बांधवांना या परिसरातील शेतकरी कामगार पक्षाने सातत्यानं विरोध केला, ती आदिवासी महिला देशाच्या राष्ट्रपतीपदी बसवण्याचं महत्त्वपूर्ण काम या देशातील पंतप्रधान सन्माननीय नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पक्षाने केलेलं आहे. ज्या ईश्वरवाडीचा उल्लेख माझ्या अगोदर प्रशांतजी ठाकूर यांनी केला, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, आपले आमदार महेशजी बालदी, मी दिल्लीला होतो, मी नंतर ईर्शाळवाडीला पोहोचलो. खरं तर दिल्लीला मला समजल्यानंतर अधिवेशन चालू होतं, परंतु रात्री सगळ्यात पहिलं कोण त्या ठिकाणी पोहोचला असेल तर आपले आमदार महेशजी बालदी त्या ठिकाणी पोहोचले. आणि नंतर राज्याचे मुख्यमंत्री देखील जीवाची पर्वा न करता त्या ठिकाणी इर्शाळवाडीच्या ज्या दुर्घटना घडली त्या दुर्घटनेच्या ठिकाणी प्रामुख्यानं पोहोचले. आणि म्हणून या परिसरामध्ये, आपल्या परिसरामध्ये माडवणचे जे आदिवासी बांधव आहेत त्यांना खऱ्या अर्थाने न्याय देण्याची भूमिका राज्य सरकारच्या माध्यमातून आपल्या आमदारांनी घेतली आणि जवळपास सत्त्याण्णव नागरिक नागरिकांना घरकुल देण्याचं काम प्रामुख्याने उदयजी सामंत आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी केलेलं आहे.
हे सरकार खरं तर गरिबांच्या पाठीमागे उभं राहणार आहे. मी आवर्जून सांगतो की याच लोकसभा मतदारसंघामध्ये कर्जत सारख्या आदिवासी भागामध्ये ज्या ठिकाणी रस्ता नव्हता, लाईट नव्हते, त्या ठिकाणी केंद्र सरकारच्या दीन ग्राम ज्योती योजनेच्या माध्यमातून आपण लाईट पोहोचवण्याचं देखील काम केलेलं आहे. त्या ठिकाणी रस्ता पोहोचवण्याचं देखील काम केलेलं आहे. अनेक अपरिचित उमेदवार आपल्याकडे येतात आणि ते या परिसरामध्ये काहीतरी वेगळ्या प्रकारचं सांगतात. मी त्यांना जाहीरपणे सांगतो की उरण, पनवेल ते उरण या मार्गावरती तीन तीन चार चार तास कंटेनर थांबत होते. दोन हजार चौदा मध्ये आम्ही निवडून आल्यानंतर देशाचे रस्ते विकास मंत्री माननीय गडकरींच्या माध्यमातून आठ लेनचा रस्ता आपण पनवेल ते जेएनपीटी मार्गावरती केला. महिन्याकाठी पस्तीस हजार कंटेनर जात होते, आता त्याची जवळपास दीड लाख कंटेनर जातात. या परिसरातील नागरिकांना, या परिसरातील तरुणांना त्यांच्या देखील हाताला काम मिळाले, ज्याचा उल्लेख माझ्या अगोदर कदाचित महेश बालदी यांनी केला असेल. चौक पासून तर जेएनपीटीला जाणारा नवीन मार्ग आता तयार होतोय आणि त्या मार्गावरती जवळपास साडेचार हजार कोटी रुपयाचा तो मार्ग मार्गावरती काम होतंय. आणि कदाचित याच मार्गाने आपल्याच्या जवळून हा मार्ग जातोय. आपल्या परिसरामध्ये हा मार्ग झाल्यानंतर या भागातील जमिनींना भाव येईल, या भागातील ग्रामस्थांना देखील त्यांच्या उद्योगाला, त्यांच्या व्यवसायाला देखील चालना मिळेल. देशामध्ये सन्माननीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली असलेलं सरकार, पुन्हा एकदा देशामध्ये सन्माननीय नरेंद्र मोदी हे पंतप्रधान होणार आहे, कुठल्या भविष्यकाराची गरज नाही. आज जे पक्ष या ठिकाणी काम करतात ते पक्ष खरं तर केवळ व्यावसायिक वृत्तीने काम करतात, त्यांना समाजाचं काही देणं घेणं नाही, समाजाप्रती कुठली आस्था नाही. देशामध्ये त्यांची सत्ता कधी येणार नाही, राज्यामध्ये त्यांची सत्ता कधी येणार नाही. राज्यामध्ये एक चांगलं सरकार काम करणारं सरकार आहे आणि केंद्रामध्ये देखील एक चांगलं काम करणारं सरकार आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला एक पुढच्या कालावधीमध्ये एक चांगलं काम करायचंय. गेल्या दोन टर्ममध्ये मला या परिसरातून नागरिकांनी देशाचं नेतृत्व करण्याची संधी दिली. पुन्हा एकदा तिसऱ्यांदा या परिसरातून मावळ लोकसभा मतदारसंघातून मी आपल्याला विनंती करतो की पुन्हा एकदा आपण सर्वांनी धनुष्यबाणाच्या समोरचं बटन दाबून आपल्याला या परिसरातून पुन्हा एकदा नेतृत्व करण्याची संधी मला द्यावी. मी माझ्या अहवालातून संपूर्ण मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये केलेली कामं ही प्रामुख्याने या ठिकाणी टाकलेली आहे.
प्रशांतजी ठाकूर, महेशजी बालदे यांच्या माध्यमातून या परिसरामध्ये राज्य सरकारचा अनेक निधी एका वेगळ्या विचारानं, खरं तर आपल्या विचाराचं सरकार असेल तर आपल्याला चांगलं काम करू शकतो, चांगले निधी आणू शकतो आणि या परिसराच्या विकासामध्ये देखील भर घालू शकतो. हा संपूर्ण परिसर विकसित होत असताना आणि त्या आदिवासी भागाला सुविधा देण्याच्या बरोबरच या परिसराच्या नागरिकांना अनेक सुविधा देण्याचं काम राज्य आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून आपण करतोय. आणि म्हणून येणाऱ्या कालावधीमध्ये येत्या तेरा मेला जे मतदान होणार आहे त्या मतदानाच्या माध्यमातून भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, आर पी I, आता मनसे देखील आपल्याबरोबर, मनसेने देखील पाठिंबा दिलेला आहे आणि या सगळ्या घटक पक्षाच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरं जात असताना आपल्या सगळ्यांचं सहकार्य आणि आशीर्वाद या निवडणुकीच्या माध्यमातून धनुष्यबाणाचं बटन दाबून आपण द्यावा अशा प्रकारची विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.